तर काय म्हणतास माऊली, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत असा आणि मी अमोल जाधव Sindhudurg darshan AJ आपल्या स्वर्गीय प्रवासामध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. खरं तर आजचा व्हिडिओ असा ना तो आपल्या kankavli जाऊन शूट करतो असा, कारण आजचा व्हिडिओ हो कणकवलीतल्या एका ladu फॅक्टरी संदर्भात, ladu कारखान्यासंदर्भात असा, म्हणजे ॲक्च्युअल ladu वगैरे कसे बनतात ना किंवा सगळा ऑल डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार असो. आणि ह्या व्हिडिओचा एक बेनिफिट्स असा की <clears throat> तुमका जर गणपती ladu बिडू लागणार असतील किंवा जे काय गोष्टी असतील स्वीट्स, सो तुम्ही तिकडून घ्या, फरसाण वगैरे जे जे काय असतील, किंवा ते आपण गणपतीसमोर एक बुंदीचो ladu ठेवतो बघा जो मोदकासारखो दिसता, तो पण त्यांच्याकडे मिळता. सो असे सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार असो. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, हे असा ढालकाठी आणि ढालकाठीचं झाड वगैरे देवाचा असा ना तिथे, म्हणजे जे तिटो असा ना तिकडे तो रोड गेलो तो बाजारपेठेमध्ये, तो रेड रोड गेला तो kankavli कॉलेजकडे, आणि हो रोड असा तो इकडे इकडे पुढे बाजारपेठेत दिलेलो असा. आणि इथे हे आपला लाडूचो कारखानो असा प्रकाश खाजा सेंटर म्हणून, इथे येईलाच ना तुमका हे बॅनर दिसत आणि त्याच्या समोर हे दुकान दिसत. सो ॲड्रेससाठी हे तुमका मी सगळं सांगतोय, म्हणजे त्या सरळ इकडून ढालगाडीकडनं तुमका सरळ इकडे येऊन इथे ह्या दुकानाकडे सरळ येऊचा, म्हणजे तुमका इकडे येऊचा असत तर. आणि इथे ह्या प्रकाश खाजा सेंटर. फायनली आपण या कारखान्यामध्ये येलो आणि हे याचा एंट्रन्स असा आणि इकडे हे रिसेप्शन वगैरे असा या खाजा सेंटरचा. सो हे पप्या दादा आणि हे सूरज दादा. तर पहिला आपण ही प्रोसेस बघूया ना सगळी लाडवांची. तर लाडवांची पहिली प्रोसेस बघूया, नंतर मग तुमका मी दाखवतोय की इकडे काय काय भेटता. चला, तर हे सूरज दादा आहोत आणि हे आपल्या एखादा प्रोसेस सगळे दाखवणार असत. तर हे पीठ असा ना, बेसनाचं पीठ हा,
हो, हिरा बेसन झाले. हिरा हिरा बेसन म्हणजे चण्याचं पीठ येतं ते.
हां, म्हणजे आपण वडापाव वडापावला वापरतो होता ताच ना.
ते चाळून घ्यावं लागतं. हा हो, पण ते चांगल्या क्वालिटीचं असतं त्याच्यापेक्षा.
हां
आणि हे पीठ चाळून घ्यावं लागतं.
हां,
नंतर ते भिजवून पातळ करून त्याची बुंद बनवली जाते.
त्यात डायरेक्ट भिजवायचं लगेच जेव्हा आपल्या करू जातात तेव्हा.
हा, तेव्हा करायचं आणि नंतर मग त्याची बुंद बनवली जाते.
हां,
ती मग झाऱ्याने आतमध्ये सोडून
त्याच्यानंतर मग ह्या असं सोडायचा,
हा व्यवस्थित शिजलं पाहिजे ते.
नाही आपोआप पडतं ना.
होय होय, ते झाऱ्याला होल आहेत खाली छोटे मोठे.
हां हां, त्याचा हलवूचा वगैरे लागत नाही, डायरेक्ट आपोआप सगळा पडतला.
आपण आपण सोडतो. एका
तर ही लाडवाची पहिली प्रोसेस आहे. तिकडनं पीठ वगैरे आता पीठ घेतला आता आणि या इकडून भिजवून त्या इकडे तिकडून बुंदी काढली आता. म्हणजे आपण जो फायनली लाडू खातो ना त्याची पहिली ही प्रोसेस असा. आणि इकडे ही बुंदी काढतात आणि त्या तेलात आता ना तेलात ती तळली जातात आणि नंतर मग इकडे ही तुम्ही स्टोअर करतास ना, नंतर ह्याच्यात काही मिक्स होत नाही ना, मग डा डायरेक्ट डायरेक्ट बाहेर.
नाही नाही, ह्याच्यात मिक्स करत नाही, डायरेक्ट पाक.
आणि मग आता हे काढल्याच्या नंतर मग ह्या लगेच करूचा लागता मग काय एक दोन दिवसानंतर
नाही, एक दोन दिवस चालतात ते, दोन तीन दिवस चालतात.
चालतात. मग हे कडक बुंदीचे की नरम बुंदीचे?
कडक बुंदी पण होतं तयार ना, नरम बुंदी पण होतं, ते पाकावर डिपेंड राहतं.
आता आता कडक बुंदीचं करूचो असलो तर काय करायचा?
कडक बुंदी जर करूच असलं तरी पाकाचा विषय असतो तो.
हां,
पाक कडक असलो की कडक होतात, नाही तर नरम पाकाचे असले तर ते थोडंसं पाक कच्चो ठेवून नरम करूचे लागतात.
असं असतं का?
मैद्याचा वापर करतो. नरम म्हणजे थोडंसं मैदा टाकूचं लागतं.
हां
आणि ते नरम बुंदीचे लाडू असे असतात की ते मळून केले जातात पूर्ण, त्यात तेल वगैरे राहत नाही, खराब होत नाही त्याला.
हां, म्हणजे न तो म्हणून तो नरम होता आणि कडक असलं तर जास्त म्हणजे पाक त्याका कडक करूचा लागतो.
हां, कडक करूचं लागतं, म्हणजे जास्त शिजवचं लागतं जास्त प्रमाणात.
बाकी काय विषय बाकी काय विषय नाही, म्हणजे सेमच आता सगळं
बाकी हा ओके, बाकी
प्रोसेसमध्ये. तर ही आपण सगळी प्रोसेस बघलो, ज्या प्रोसेसमध्ये हे डायरेक्ट बुंदी तयार होता आणि ह्याच्यानंतर मग तो लाडू बनता. म्हणजे जो ला लाडू आपण डायरेक्ट पिशवीतनं फोडून खातो ना तो असो ह्याच्यानंतर बनता असो आणि नंतर मग तो असो गोल बनवतो हातात आणि नंतर तो आपण खातो. म्हणजे केवढी प्रोसेस होती बघा. मी पण पहिल्यांदाच बघलं या, भारी वाटतं बघू. तुम्ही हा असा कधी बघितलेलाच की नाही किंवा तुमका माहीत होता की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. चला, आजच कळला माका की गूळ दोन प्रकारचा असतं, एक खसखशीत आणि एक चिकट. आणि ह्या इथे ठेवलेला बघा चिकट किती भारी वाटतं बघा. आणि इकडे हे काका पाक तयार करतात आणि इकडे हे पोह्याचे लाडू करण्यासाठी हे काकी वगैरे बसलेले असतात. माका तर आजच कळलं की पोह्याचे लाडू पण बनतात. आणि हे ह्याच्यात त्यांनी पोहे टाकले नाहीत आणि हे पोहे टाकल्याच्या नंतर आता हे मिक्स करतलेत बघा. बघूनच भारी वाटतं. हे पोहे आणि गूळ फक्त मिक्स करायचा आणि नंतर मग डायरेक्ट फिरवायचा. पहिला फक्त पहिलो पाक बनवून घ्यायचा आणि डायरेक्ट नंतर पोहे टाकायचे. हे काही प्लेट आहे काही
पत्र.
पत्र्याचा, मग ह्याच्यात तुम्ही हे कायमसाठी ठेवलेला आहे.
हम्म.
आता हे तुम्ही वाटून घेतास आणि मग ते बांधणार ना?
हो, गोळी मारणार ती.
हां. आणि ते वाटी आहे कसले
बिड्याचे.
ह्या ह्या वाटीत दाबून बनवतास काय?
हं.
मग गोल होता.
हो.
हातान केलं तर तेवढं गोल होतो ना.
नाही होणार.
दाखव वाटी दाखवती. तर मित्रांनो ही वाटी आहे आणि ह्या वाटीत ते हे ह्या मिश्रण आहे ना ते टाकलं जातं आणि टाकल्याच्या नंतर ना परत दुसरी वाटी ही त्याच्यावर दाबली जाणार. आता ही काकी दाखवीत आपल्या करून आणि नंतर मग तो ladu गोल होतो. तो दाखव एक करून. तेव्हा तसे तिकडे पीस बनवून दिले जातात, नंतर मग ते बनवलं जातं. एक बनवून दाखव. हां, तो बघा गोल कसं होता तो आणि ladu किती गोल झालो बघा. हा गरम, कारण पाक गरम होतो ना त्याच्यामुळे मग आता गरम गरम होता आणि हे गरम गरम यांका ladu हे आता हाताने करूचे लागतात. तर इकडे हे ladu ना बनवल्याच्या नंतर ना इकडे हे पॅकिंग केलं जाता आणि हे पिशव्या असतात बघा. हे कधी पंचवीसचं एक पॅकेट आहे ना. आणि इकडे ह्या मेणबत्तीवर हे केलं जातं बघा. तर मित्रांनो जो ladu ना आपण डायरेक्ट पॅकेटमधनं फोडून खातो ना तो असो बनता इकडे या सावतांच्या खाजा सेंटरमध्ये. आणि मी तर पहिल्यांदाच बघले, तर तुम्ही कधी असा बघलास की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे बघा एवढी सगळी या लाडवा गोड लाडवामागे एवढी सगळी प्रोसेस असता आणि त्या सगळ्यांची एवढी मेहनत आहे. तर मित्रांनो तुमका आणखी एक गोष्ट सांगता इंटरेस्टिंग जी, इथे या कारखान्यामध्ये ना हे आपल्या भालचंद्र बाबा महाराजांच्या मठामध्ये जे ladu प्रसादासाठी दिले जातात ना ते इथे बनतात. आणि हे याचा लेबल वगैरे हा बघा, परमहंस भालचंद्र महाराज संस्थान kankavli आणि इथे ladu प्रसाद म्हणून लिहिलेला बघा. म्हणजे तुमच्याकडे पहिल्यापासून इथेच बनतात.
हो, पहिल्यापासून.
मग मठाने इथे तुमच्याकडे हे दिलेला की इथे तुम्ही बनवायचे आणि मग त्यांका त्यांका द्यायचे.
हां, आमचे त्यांनी पहिल्यापासून हे केले नाही हा, म्हणजे आम्ही त्यांका बनवून देताला त्यांका काय ह्या नाही केलं.
हां हां मग त्यांनीच म्हणजे हे लेबल वगैरे ते म्हणजे होय होय होय.
होय होय, सगळं आमचं.
म्हणजे बघा इथे या कारखान्यामध्ये आपल्या भालचंद्र बाबांच्या मठाचा प्रसाद भेटता तोही बनता आणि खूप मोठी गोष्ट आणि त्यांचे आशीर्वाद आहेत तुमका.
इकडे बघितलात ना तुमका इथे लाडू दिसतील, इथे लाडू दिसतील, इथे लाडू दिसतील, इथे लाडू दिसतील, इकडे पण लाडू दिसतील, सगळीकडे लाडूच आहेत. आणि हे तर आपण हे मोठे लाडू आहेत बघा, हे आपण गणपती समोर वगैरे ठेवतो. तो मोदक लाडू हा, मोदकाच्या आकाराचा लाडू बनवलेलो असा.
पाव किलो मध्ये ह्यो अर्धा किलो.
ह्यो पाव किलो, ह्यो अर्धा किलो.
हे गोल लाडू आहेत पाव किलो मध्ये.
हां, माझ्या आता ह्या हातात रवत नाही. आणि पाच किलोचा हा काय
पाच किलोचा नाही बनवला, ऑर्डर आता बनवणार.
बनवून आता बनवताला तुम्ही, तुमका ऑर्डर पण असता ना की बनवून द्यायची?
ऑर्डर प्रमाणे पण देतो आम्ही.
हां. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे म्हटलं आपण या सगळ्याची माहिती नंतर देऊया आणि ती वेळ आता इली असा. सो हे पप्प्या दादा आणि हे सूरज दादा. तर मी काय म्हणते, तुमच्याकडे कुठचे कुठचे प्रकारचे लाडू वगैरे भेटतात?
आमच्याकडे कडके, बुंदी, शेव, शेंगदाणा, त्यानंतर पोळ्याचे लाडू गावतात.
हां,
पंचखाद्य म्हणून हे नवीन प्रकार असतात. लाह्याचे लाडू म्हणून येतात. त्याच्यात शेंगदाणा, गूळ पाच प्रकारचे येतात. शेंगदाणा, गूळ, त्यानंतर डाळ येतात.
म्हणजे हे पहिल्यांदाच बघतोय काय तुम्ही?
हे पंचखाद्य म्हणून म्हणतात का आपण, म्हणजे प्रसादी वाटतं लाडू.
पाच प्रकारचे लाडू असतात.
पाच प्रकारचे लाडू.
आणि हे लाह्याचे लाडू तर मी आजच बघलंय, कारण लाहे फक्त नागपंचमी नाही तर कधी बघूक नाही. आणि लाह्याचे लाडू आणि हे
हे बुंदी लाडू आहेत.
नरम बुंदीचे, कड कडक बुंदीचे, सगळीकडे इकडे कडक बुंदीचेच लाडू दिसतात ते बघा.
हे कडक कडक बुंदी, कडक कडक बुंदी, शेंगदाणा, हे शेंगदाणा आहेत,
आणि इकडे हे नरम बुंदीचे असत. इथे हे शेंगदाण्याचे लाडू,
हे कडके आहेत, हे जाड्या शेवाचे, त्यानंतर बारीक शेव मोदक लाडू तो एक किलो मध्ये आहे,
इथे हे कडक लाडू आणि हे मोदक लाडू पण ना, किती किती भारी वाटतं बघा. आणि किती किलोपर्यंत बनता मोदक लाडू मोठो?
पाच किलो पर्यंत.
म्हणजे पाच किलो म्हणजे एवढं मोठं वाट वाटत ना तो.
होय, भरपूर मोठा मोठं येतात.
हे कसले?
हे बारीक शेवचे लाडू आहेत.
आणि म्हणजे फक्त लाडू सगळे बनतात, तो एक मोठो लाडू आणि बाकीचा सगळा तुम्ही मागवताच बाहेरून.
खाजं खाजं बनतं, खाजं एक बनतात.
खाज, हां खाज आपण मग पूर्ण सीझन वाईज काम असतं की वर्षाचे बारा महिने?
लाडू म्हणजे सगळे वर्ष वर्षाचे बारा महिने.
वर्षाचे बारा महिने चालूच. आणि किती कामगार आहे तुमच्याकडे?
दहा बारा काम करत. हे करंजी येतात.
ही पण तुम्ही बनवतास काय?
हे बाहेरून घेते.
ही बाहेरून.
माका ता खूप भारी वाटला की बाबा भालचंद्र बाबांच्या मठात ना ते लाडू हय बनतात. तर पप्पा आता आपल्याक आता सांगणार असत की रिटेलला म्हणजे रिटेललाच भेटत तुमका, रिटेल आणि होलसेल म्हणजे दोन्ही प्रकार.
रिटेल आणि होलसेल दोन्ही दोन्ही
म्हणजे समजा एखादं दुकान असला त्या घेऊन जायचं तर इथून होलसेल प्राईस नेऊ शकता आणि इथून पण इथून पण मिळतातच रिटेलला.
हां, प्राईस
आणि तुमचा ॲड्रेस कुठे आहे म्हणजे?
आमचं पटकीदेवी मंदिर ढालकाठीच्या पुढे,
हां, इकडे पटकीदेवी मंदिर आणि इकडे ढालकाठी आणि हे मधो मधोमध इकडे दुकान असा प्रकाश खाजा सेंटर आणि होलसेल पण भेटतं आणि रिटेल पण भेटतं.
त्याच्यामध्ये.
Thank you, तुम्ही एवढं वेळात वेळ काढून तुमचं काम होतं काय तरी पण मागा एवढं हे वेळ दिला. चला पण तुमका परत एकदा ॲड्रेस सांगतोय. हे दुकान असा आणि हे पटकी देवीचा मंदिर आहे बघा, तुमका व्हाईट व्हाईट दिसता ना ते पटकी देवीचा मंदिर हा आणि इकडे हे ढालकाठी, त्याच्या मधोमधच हे दुकान हा आणि त्याच्या बाजूक बघा हे विलास शं शांताराम ताम्हणकर वगैरे दुकान हा, मारुती फर्निचर मार्ट त्याच्या बाजूकच हे. ओके, म्हणजे तुम्ही चुका नको इकडे इकडून जर काही नव्हतं असत तुमका होलसेल रेटमध्ये पण मिळत आणि रिटेल रेटमध्ये पण मिळत. रिटेलचं नेवचा तर रिटेलमध्ये मिळत आणि होलसेलचं नेवचा तर होलसेल रेटमध्ये मिळत. चला तर मित्रांनो, असं होतं आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण कणकवलीतलो लाडू कारखानो बघितला, जो ढालकाठीच्या पुढे असा बाजारपेठेमध्ये ढालकाठीच्या पुढे प्रकाश खाजा सेंटर नावाचं त्यांचं बोर्ड असा, तिकडे गेलात ना की तुमका जे सगळे लाडूचे प्रकार तिकडे भेटतील ते ते बनतात आणि फ्रेश भेटतात बाबा. तुमचा सहा महिन्याच्या आधी किंवा एक वर्षाच्या आधी असे नाही, फ्रेश बनतात आणि फ्रेश ते विकले जातात. या गणपतीमध्ये तुमका जर लाडू वगैरे घेऊचे असतील तर तुम्ही तिथेच जा, बाकी काही घेण्यापेक्षा थंय घेवा आणि तुमका फ्रेश भेटते थंय. आणि बाबा सम आमचा व्हिडिओ बघून गेल्याच्या नंतर तुम्ही गेलात तर तुमका बऱ्यापैकी डिस्काउंट पण देतील. ओके, तर आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतोय. व्हिडिओ कसं वाटलं तुम्ही नक्कीच लाईक शेअर कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, कारण चॅनल फक्त माझा नाही आपला असा. बाय.